प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव येथील संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ दुचाकी कंटेनरचा अपघात. अपघातात एक ठार तर एक जखमी. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराजवळ सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शिर्डीच्या दिशेवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या एच आर अडोतीस ए एच दहा एकसष्ट या कंटेनरची एम एच सतरा ए एच दहा एक्केचाळीस या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसल्याने दुचाकीवरील हाफिज रफिक शहा, वय अंदाजे चौतीस, राहणार येवला हे जागीच ठार झाले, तर शिवाजी अर्जुन थोरात, वय अंदाजे त्रेपन्न हे जखमी झाले असून त्यांच्यावर एच जे एस हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. यावेळी महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Y K Sumbe आणि महेश फड हे घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत मयत हाफिज शाह यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला होता. शवविच्छेदनानंतर रात्री उशिरा येवला येथील कब्रस्तानमध्ये हाफिजचा दफनविधी करण्यात आला. हाफिज हा अतिशय गरीब, होतकरू आणि कष्टाळू असल्याने शहरात हळहळ व्यक्त होते, तर त्याच्या निधनाने कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.